सगळ्या समाजाला एक आमंत्रण आहे. आमंत्रण माझं नाही, जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू, भंडारा डोंगर, घोरवडा डोंगर, भामचंद्र डोंगर समिती या सगळ्याचं आमंत्रण आहे. काय आमंत्रण आहे? येणारी तुकाराम महाराजाची बीज मोठ्या आपल्या पुण्याईने आलेली तीनशे पंच्याहत्तर क्रमांकाची बीज आहे महाराज. वा, म्हणजे माझ्या तुकोबरायला वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष होतात, म्हणजे तीनशे वर्षानंतर आलेला हा अमृत महोत्सव आहे. फार पुण्याईने येतो महाराज. आणि मग असा हा अमृत महोत्सव तर आपल्याला सर्वांना पारायणाला यायचंय. अतिशय गोड पारायण आहे, गाथा पारायण. कुठं? जिथं गाथा लिहिला तिथंच गाथा पारायण आहे. वा, तिथं गाथा लिहिला त्या अर्थी तिथली काही ऊर्जा असेल का नाही महाराज? मग तुकाराम महाराजाचे कुठं हो? भंडारा डोंगर. धन्य हा भांडार पर्वत जाण, याशी पांडुरंगाचे लागले चरण. महिपती महाराज वर्णन करतात. धन्य देहू पुण्यक्षेत्र पूर्ण, पूर्ण क्षेत्र आहे देहू महाराज, पुण्यक्ष पूर्ण पुण्यक्षेत्र आहे महाराज. वा, जेथे वैष्णव जन अवतरला धन्य देहू गाव, पुण्यभूमी ठाव नांदे तेथे देव पांडुरंग. वा, असं पुण्य पावन देहूला भलं मोठं गाथा पारायणे. सगळ्याला विनंती, सगळ्यांनी यायचंय महाराज, प्रत्येकाने. पारायणाची तारीख आहे नऊ मार्च ते सतरा मार्च. आठ मार्चला मुक्कामी यायचंय भंडाऱ्यावर. नऊ मार्चला पारायण सुरू होईल. चार ते सहा काकडा भजन, सहा ते सात तुकोबरायची स्तुती निळोबरायने गायलेली, सात ते अकरा संगीत गाथा पारायण, एका अभंगाला एक चाल, एका अभंगाला एक चाल, चालीचा नुसता पाऊस पडणार महाराज. वा, अकरा ते साडेबारा पुणे जिल्ह्यातली कीर्तन आहे. एका एका तालुक्याला एक, खेड तालुक्याला एक, हवेली तालुक्याला एक, मावळ तालुक्याला एक, असे तालुक्याला कीर्तन दिलेले. मग साडेबारा वाजता दीड लाख भाकर येणार पुणे जिल्ह्यातून. इथं पुणेकर बरीच मंडळी महाराज, ते सगळी गावं बसवलेली आहेत आम्ही. त्यात अख्खा खेड तालुका आम्ही तिथं जोडलेला आहे. मग सकाळून भाकरी येणार दीड लाख, बाकीचा स्वयंपाक तिथं होणार. तुम्ही काहीच करत नाही, नुसतं हां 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 वा, पारायण जेवणे, भजन भोजन करू, भजन भोजन धनी घेऊ नारायण. वा. आणि मग साडेबारा ते तीन भोजन विश्रांती, तीन ते पाच तुकाराम महाराजाचं चरित्र आपल्याला नाविन्यपूर्ण. तुम्ही एकच नाथाचा प्रसंग ऐकला, निवृत्तीनाथाचा उज्जैनचा, असे नाविन्यपूर्ण प्रसंग ऐकायला भेटणार. पाच ते सहा हरिपाठ आणि सहा ते आठ महाराष्ट्रातल्या दिग्गजांचे कीर्तन आहेत. आदरणीय चंद्रशेखर महाराज देगलूरकर, चैतन्य महाराज देगलूरकर, जयवंत महाराज बोधले, बंडातात्या कराडकर, आदरणीय गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत, आदरणीय महादेव महाराज राऊत, पोपट महाराज कासारखेडकर, एकनाथ महाराज सदगीर, मुकुंद काका जाट देवळेकर. वा, अशी गोड कीर्तन आहे. आणि मग बीज आहे सोळा तारखेला. तर सोळा तारखेला सकाळी दहा ते बारा कीर्तन होईल बीजेचं. आणि मग बारा वाजता एक लाख लोकाला मांडे भोजन आहे.
खानदेशातील साक्री तालुका वारकरी सेवा मंडळ आणि धुळे तालुका वारकरी सेवा मंडळ आणि सटाणा, मालेगाव, देवळा, चांदवड, कळवण ही मंडळी मांडे घेऊन येणार आहेत. असं सुंदर नियोजन आहे. परत तुम्ही म्हणाल की हा उत्सव पाहिला, आता काही पाहायची इच्छाच नाही राहिली. असा उत्सव आहे, गोड उत्सव आहे. नऊ मार्च ते सतरा मार्च हे पहिलं आहे. असे चार येत आपल्याला लय माणसं प्रसन्न महाराज, कुठं जा तितकीच माणसं आपल्याकडे महाराज. वा, काहींनी पैसा कमवला, कदम माऊलीने माणसं कमवले महाराज. वा, लय माणसं आपल्याकडं. पहिलं पारायण आहे नऊ मार्च ते सतरा मार्च देहू. याची आठ मार्चला मिरवणूक ठेवलेली देहू ते भंडारा डोंगर. तीनशे पंच्याहत्तर पताका, तीनशे पंच्याहत्तर तुळशी, तीनशे पंच्याहत्तर कळशी, तीनशे पंच्याहत्तर पखवास, तीनशे पंच्याहत्तर चोपदार, तीनशे पंच्याहत्तर विनेकरी, तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार. आता काय सांगायचं, मिरवणूक इतिहासात पहिली मिरवणूक अशी निघू राहिली महाराज. वा, सगळा मीडिया येणार ह्या मिरवणुकीला. आणि बीजेच्या दिवशी शांतीब्रह्म मारुती महाराज कोरेकर यांच्या शुभ हस्ते भंडाऱ्या डोंगरावर, घोराड्या डोंगरावर, भामचंद्र डोंगरावर, देहूवर आणि वैकुंठ गमन स्थानावर शांतीब्रह्म मारुती बाबा यांच्या हस्ते हेलिकॉप्टरतून पुष्पवृष्टी ठेवली. एक जण हेलिकॉप्टर द्यायलाही तयार झाला. माणसं मी म्हणलं माणसं ऐकायला नाही तयार आहे. एवढं सुंदर नियोजन आहे तर सगळ्यांनी पाहायला यायचंय. एकट्याने पारा नेलायचं नाही, जोडीने यायचं. वा बाबा जन्माचा चल, हा सुंदर पारायण आहे. सगळ्याला विनंती आहे, नऊ मार्च ते सतरा मार्च पहिलं पारायण देऊ. लगेच दुसरं पारायण आहे सिद्धटेक गणपती, तिथं बी पाचशे गावं आहेत महाराज. तिथं तेवीस मार्च ते तीस मार्च सिद्धटेक गणपती भीमा नदीच्या काठावर पारायण आहे महाराज. तिथं तर लयच मजा आहे. ते झालं का तिसरं पारायण साईबाबांचं चरित्र ज्यांनी लिहिलं, जगप्रसिद्ध साईबाबा, पण जगात साईबाबाला ज्यांनी आणलं ते संत कवी दास गणू महाराज अकोळनेर. त्या पारायणाची तारीख आहे सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल. आणि शेवटचं पारायण जगद्गुरूंचे गुरु ओतूर तालुक, ओतूरला आहेत महाराज, जुन्नरला. ही मंडळी त्याच भागातली, त्याला जुन्नर, आंबेगाव, खेड. तर शेवटचं पारायण आहे अठरा मे ते पंचवीस मे. हे चार पारायण जो करील त्याला चार मुक्तीचा तो अधिकारी होणार म्हणा. सलोकता, समीपता, सलोपता, सलोचता. म्हणजे म्हणून सगळ्याला विनंती आहे एवढ्या चार पारायणाला.